कोरोना काळातील मृत्यू प्रकरण पुन्हा चर्चेत. न्यूक्लिअस हॉस्पिटलवर पालिकेचा धडक तपास सुरू. खोटा कोरोना रिपोर्ट, चुकीच्या उपचारामुळे मृत्यू. न्यूक्लिअस हॉस्पिटलवर महापालिकेची चौकशी सुरू. अहिल्यानगरमध्ये न्यूक्लिअस हॉस्पिटलवर महापालिकेची धडक तपासणी, कोविड मृत्यू प्रकरणाचा पडताळा सुरू. अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कोविड काळात चुकीच्या उपचारांमुळे ऐंशी वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात आज महापालिकेच्या आरोग्य विभागाचे पथक न्यूक्लिअस हॉस्पिटलवर धडकले आहे. बालिकाश्रम रोडवरील या हॉस्पिटलमध्ये महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार तपासणी सुरू असून doctor Gopal Bahurupi, doctor Sudhakar Borkar, doctor Mukund Tandale आणि डॉक्टर अक्षयदीप झावरे पाटील यांच्यावर आधीच गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
photo मार ना एक खाली बारका साजी.
तक्रारीनुसार रुग्णालयाने कोरोनाचा खोटा अहवाल देऊन चुकीचे उपचार केले आणि त्यामुळे वृद्धाचा मृत्यू झाला. या गंभीर प्रकरणात ठाकरे शिवसेनेने तक्रार दाखल करत हॉस्पिटलचा परवाना रद्द करण्याची मागणी केली होती.
फोटो मार ना एक खाली बारका साजी.
सायंकाळी उशिरापर्यंत तपास सुरू राहण्याची शक्यता असून नागरिकांमध्ये या तपासाबद्दल मोठी उत्सुकता आहे. अहिल्यानगरमध्ये हे प्रकरण आता वैद्यकीय व राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.